नमस्कार मित्रांनो, तुमचं परत एकदा स्वागत करतो आपल्या चॅनलवरती. त्याचं नाव आहे Kokan_premi_rushi. आणि आज आहे एक तारीख, एक सप्टेंबर दोन हजार पंचवीस आणि आज आम्ही पूर्ण फॅमिली चाललो आहे गावी, आमच्या गावच्या गणपतीला. तर आता आमची ट्रेन आहे साडेदहाची. तर चला आता आपण जाऊ चला. आणि बघा आमची बघा आमची तयारी होते. ही मम्मी तयारी करते बघा. पप्पा पण तयार झालेत आणि भाव तिकडे तयार होतोय. हे बघा आमच्या बॅगा. तर आपण आता डायरेक्ट भेटूया आपण स्टेशनला. तर चला तर जाऊ, चला स्टेशनला चला मग.
नाही.
मी बघा कसे बसते. पप्पा पण तिकडे बसले. आम्ही एकच रिक्षा केली, नाही तर आम्हाला दोन रिक्षा लागतात कधी कधी. तेव्हा दिदी असायची आमची तेव्हा.
दीदी दीदी असली की दोन.
हो, चला आपण भेटू स्टेशनला आता डायरेक्ट.
प्लॅटफॉर्म.
जाऊया पप्पा साहेब. हे सगळ्यांना खाली जागा. हो, बारका तिकडे बसलाय. पप्पांना भेटली नाही पण सीट चांगली. हे बघा इथं.
कोण दीदी?
तर मित्रांनो आपल्याला आता सीट भेटलेली आहे. हे बघा मस्त विंडो सीट भेटले.
पाचच्या दोन गाड्या खालीच जातील मग.
आणि आता मध्ये मध्ये खालीच गाडी आली, पूर्ण खाली गाडी आली.
आम्ही होक्या गाडीला सकाळी पाचला जाऊ.
हे बघा मला मम्मी मम्मीला भेटले आणि मला भेटले गाडी.
नंतर बसा वाटलं. तुम्हाला काय झोप झोप आली की? हा, मग मी बसते.
तर चला आता आपण बघू गाडी कधी सुटते तर चला मग.
तो पण नाही, तो पण नाही, ते पण नाही.
डायरेक्ट मानगावला गुजरात. येताना काय येताना म्हणजे कसं झालं म्हणजे मी आलो हा, आहे.
ध्यान दीजिए, ओखा से आने वाली एर्नाकुलम को जाने वाली गाड़ी नंबर एक छः तीन तीन सात ओखा एर्नाकुलम एक्सप्रेस कुछ ही समय में प्लेटफॉर्म क्रमांक दो से चलने को तैयार है. हम आपकी सफल, सुखद एवं मंगलमय यात्रा की कामना करते हैं. May I have your attention please? Train number one six three three seven Okha Ernakulam Express is now ready for departure from platform number two. Wish you all a very happy and comfortable journey.
हो गया भाई, सिग्नल दे दिया. मस्त है.
कृपया लक्ष असू द्या, मेन लाईन वरून एक जलद गाडी पाच.
रातपाड बघितला.
बघितलं.
लावड्या तरी.
तुझं पाणी होतं का तेव्हा?
हो,
कुठे नसेल काढलं.
मी इथेच होतो.
थांब, थांब.
माझ्या कोकणातला व्हिडिओ कसा काढू शकतो?
आपलाच लागतो मग टाकतात बाहेर. तीन वर टाकतात. कसले मस्त कर बघ, कर तर बघ.
उठ ना.
कुठलं तर बघ.
ना लावतोय ना. हा बाबा, माहित आहे मला.
तो बघ.
छी,
आणि बघा, हॉटेल चला मी इथे.
त्याची गाडी आणायला पाहिजे. तो गाडीचा ड्रायव्हर नाही ना.
चांगली असते चालवताना तिथं. माझी गाडी नाही चालली.
चाल ती गा- ती म्हणेल ना, मग त्या दिवशी म्हणाली ना.
माझी बोलतो
हा?
पालखी सोडून जा.
पण ते चालवाय तुला येते कुठं?
चालवाय हा.
तो बोला ड्रायव्हिंग शिक, मरू दे. शिक तू आता, बदल.
गाडी पण काय.
गाडी आपली आहे, टेन्शन नाही.
तर मित्रांनो बघा, हे आमचं घर. तर मी मंगाशीच आलो, म्हणजे आमची सगळी म्हणजे आमचे घरची परिवार आम्ही मंगाशीच आलो. म्हणजे गाडीत सकाळी उतरलो आणि मस्त वाटते गावाला येऊन. म्हणजे हे बघा, पाठी पूर्ण रान रान झालं आहे आमच्या. आणि हे माझं पाठचं घर आहे, हे हे घर आहे पाठचं. आणि आता आपण आलो आणि गणपती पण मस्त म्हणजे डे बघितलं असेल की कसलं भारी डेकोरेशन केलं. आणि आता आपण जाऊ तिकडं. आणि तो बघा पाठचा माझा बारका भाव दिसतोय का तुम्हाला? तो हाय करतोय. तर आता आपण हा ब्लॉग इथंच एंड करू आणि नेक्स्ट ब्लॉगमध्ये भेटू. चला तर टाटा.